नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास जाणून घेण्यासाठी आम्ही पेडजवळच्या मोराळे गावी आलेलो आहे, सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातलं हे गाव. आणि तिथे एक हिरा मला सापडलेला आहे की सध्या महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेत आणि सांगलीच्या तमाशा परंपरेत खूप ज्येष्ठ ज्यांनी काम केलं एकोणीसशे साठ सालापासून ते रामहरी भाट, त्यांची परंपरा अगदी शेकुशिवा घाटनांद्रे, काळूबाळू, त्याचबरोबर नंतर स्वतःचा तमाशा फड, त्यानंतर गणपती माने चिंचणीकर यांचा मंचावरचा पंच्याऐंशी सालचा तमाशा, याच्यातनं प्रवास करत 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 स्वतः बापूंनी सुद्धा एकोणीसशे ब्याण्णव साली मोठा तंबूतला तमाशा काढलेला होता. असे बापू म्हणजे रामहरी भाट आणि सध्या खूप ज्येष्ठ कलाकार, वगनाट्य लेखक, रचना त्यांनी गणगवळणी रचना केलेली आहेत. असे बापू बापू आपण बोलत होतो की आपण नाना रामचंद्र यांच्या गावी आलोय, बाबाजी साठे यांचे गुरु यांच्या गावी आलोय आणि त्यांना गुरुदीक्षा दिली. पहिला गण त्यांनी म्हटलेला बाबाजी साठे, आणि तिथून पुढे काय झालं मला सांगा.
तिथून पुढं गण झाल्यानंतर मोहना बटाव बघ लिहायला सुरुवात केली.
हो
आता तो मोहना बटाव कुणाकडं नाही आणि हाय एका पोराजवळ आमच्या सावळच्या पिंटूजवळ लिहिलेला.
बर,
मग मोहना बटाव लिहिला. मग त्यावेळेला काय, तमाशा म्हणजे भांडण, तंटा आणि वाद एवढाच अर्थ या जगाला माहिती, सवाल जवाब.
सवाल जवाब,
मग ते भेदिक तमाशा, हा सवाल जवाब, प्रश्न उत्तर, अमुक तमुक.
भेदिक तमाशा, बरोबर. हो,
मग तमाशाचा अर्थ त्यावेळेला काही कळत नव्हता लोकांनी.
हां
मग बाबाजीनं निर्गुणपुरी तमाशा सांगता घरी ह्या वाक्याला धरून बाबाजींनी तमाशाचा फड काढला आणि तमाशा म्हणजे काय हे प्रेक्षकांना दाखवून दिलं.
हां
तसं विचार केला तर गुरु नाना रामचंद्र पाटील मोराळेकरांनी बाबाजी पेडकराच्या रूपानं पेडत कल्पवृक्षाचं झाड लावलं आणि ते आवाढव्य मोठं झालं.
हां हो
त्या कल्पवृक्षाचं नाव आहे बाबाजी पेडकर. त्या कल्पवृक्षाला लागणारी बारीक मोठी फळं म्हणजे महाराष्ट्राचं जवळजवळ सगळं तमाशा फळ बाबाजीपासून पुढं चालू झालं.
हो बापू, एकोणीसाव्या शतकामध्ये बाबाजी साठेंनी हा जो फड काढला फारसा कुणाला माहीत नव्हता.
हां
आज बाबाजी साठे सुद्धा फारसं कुणाला तमाशा परंपरेत माहीत नाहीत.
हां हां
तमाशाचं संशोधन झालं पण बाबाजी साठे नाही, उमाजी कांबळेपर्यंत माणसं जातात, पण बाबाजी साठे आणि उमाजी कांबळे यांचा फड नंतर गाजला आणि तो आद्य वग जो मानला जातो मोहना बटाव, ती छेल बटाव लावणी म्हणतात त्याला, त्यावेळेला ती म्हणणीतली लावणी होती, पण तो वग आहे.
हां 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 हां
तर तो वग रचणारे हे बाबाजी साठे हे आपल्याला महाराष्ट्रापर्यंत न्यायचे आहेत आणि तुम्ही त्यांचं मोठेपण सांगायला लागलाय. मला सांगा, तत्पूर्वी वग लिहायच्या अगोदर त्यांनी फड किती वर्ष चालू केला होता?
बाबाजीने बाबाजींनी फड चालू, आपला साधा भोळा फड चालू होता त्यांचा.
हा हो,
परत मावळ भाषेची जोडी तमाशात पाहिजे भेदिक तमाशात, म्हणून उमाजीला जाऊन भिलवडीसनं बाबाजींनी आणला आणि उमाजीचं नाव पहिलं दिलं, उमा बाबाजी पेड सावळदकर त्या नावानं तमाशा फड काढला.
हम्म हां बर बरोबर.
तो तमाशा फड चालू झाला. मग पहिल्या सुरुवातीला आता पहिलं त्यांचं उद्घाटन झालं ते पेठ नाथ मंदिरासमोर.
हां.
आता त्यावर एक मीच स्वतः लिहिलेलं काव्य आहे.
हो.
ते असं आहे. पेड सिदोबाची छाया मावरी, सासन काठी झाली खडी, उभा राहिली तमाशाला उमा बाबाची पहिली पिढी. हे हे जी जी.
हो.
नाना बायाजी साठे सयाजी, ढोल्या आणि सरदार गडी, चिमाजी आप्पा प्रसिद्ध ढोल्या, सभेत फेकतो वगकडी. हे जी जी जी. बजा सोंगाड्या हजर जबाबी, काशीबा तुळ तुळशा सुरते गडी, काशीबा सुरत्या तुळशे गडी, शंकर हलगीवरती थाप बंडाची, शंकर ढोल्या हात जोडी. हे जी. शिवाजी मैलू बटा भोवनी, सभेत फेक सभेत गातो मौना कडी, बाजीराव पी बाजीराव साठे पीटी मास्तर गाताना चुक सुर छेडी. पुन्हा पेडन सावळज एक झाली त्यावेळेला लावणी.
वा.
पेड सावळज गावची जोडी, तमाशा सागरी डोले होडी, उमा बाबाची पहिली पिढी, शब्द कवीची रसगोडी. हे जी. शीघ्र कवी रत्न बाबाची, कवी अमृताची गोडी, मौना बटाव वग लिहिला, देशात लावली पहिली गुढी.
वा.
उमा बाबाचा आशीर्वाद मागे चिमा तातोबाची जोडी, चिमा तातोबा दुसरी पिढी, कलंगी तुऱ्याची छेडाछेडी, पट्टे बापू संग केली बारी, त्याची उडवली वावडी, पट्टे बापूला काकणं घालून नेसवली साडी धनवडी. शंकर मारुती तिसरी पिढी, निघाली तमाशा रथ गाडी, जयवंत बाबू हिरा शामराव उभा येत जोडी, किसा सुगंधा रामशाहीर बंधू प्रीतीत बहुगोडी. लाला पठाण लाला पठाण अशोक तानाजी तमाशातले खेळगडी, पिंटू कांबळे रमेश फाळके पेडकर शिवा संभाजोडी, लता लंका जयसिंग मास्तर हीच आमची पाचवी पिढी.
वा.
शीघ्र कवी रत्न बाबांची पेडनगरी कापूर गंगेथडी, शाहीर रामहरी भाट पेडकर नम्रतेन हात जोडी.
खूप सुंदर बापू, तुम्ही लिहिलेली ही पेडची लावणी आणि सांगली जिल्ह्यातल्या तमाशा परंपरेची लावणी. तुम्ही पेडमध्ये जन्माला आलाय आणि <coughs> उमाजी कांबळे, बाबाजी साठे यांच्यापासून पेडची परंपरा सांगत सांगत संपूर्ण सावळची परंपरा तुम्ही खूप सुंदररित्या सांगितलेली आहे आणि खूप सुंदर. आणि मग काय कसं कसं बाबा बाबाजी साठेंचं पुढं काय झालं?
पुढं मग मौना बोटाव त्यांचा वग चालू झाला. आणि तसा जर विचार केला तर महाराष्ट्र तमाशा सृष्टीचा कल्पवृक्ष म्हणजे बाबाजी पेडकर.
हो,
आणि त्या कल्पवृक्षाला लागलेली फळं म्हणजे महाराष्ट्रातील बारीक मोठे तमाशा फळ.
खरंय.
कारण अगोदर बेदी गाण्याचाच तमाशा होता, बाई नव्हती तमाशा.
खरंय, माहीत आहे.
आणि हा तमाशा फड जो काढला तो पेड सावळज गा पेड सावळज गाव, तिथे शिदुबा देव आप्पा ढोल वाजवी तात्या उत्तर दे म्हणे, वाघा पुढं पलकशी शेळी, येसू दिवट्याच सभेमध्ये खेळी, वै येसू दिवट्या सभेमध्ये खेळी, वैऱ्यांची तोंड झाली काळी, तुका ताड्याची करणे आगळी, वडार नीला शोभल कशी चोळी, उमा बाबाजी कवी फैना, आप्पा तात्यामध्ये बाळताना, चंद्रू नाच्या सभेमध्ये आयना.
वा.
ही त्यावेळची जुनी माणसं ही अशी झाली. आता बाबाजीची जी शिष्य घराणी लागली ते तिशिंगीचा भीमाशंकर, भीमाशंकर हे बाबाजींचे म्हणजे गाण्याचे शिष्य.
भीमाशंकर. हो.
मग त्यांची परंपरा दत्तोबा, शालन, शारदा ही त्यांच्या समाजाची परंपरा.
हो, हे सगळं तुऱ्याचं गाणं.
आणि तुऱ्याचं गाणं.
बरोबर.
तिथनं पुढं नागजला संदीपान या म्हणजे या नागजचा
हम्म हम्म आगर.
आगर त्याचा चुलता तो.
हम्म हम्म
मग त्यानं ते बाबाजींचं गाणं ताण केलं. नागजला तमाशा झाला, तो बाबाजीच्या आश्रयाखाली तमाशा झाला.
आश्रयाखालचा
तिथून सावळजला उमा बाबाजीच्या नावावर पुढं सावळजचा तमाशा झालं, तातोबा सावळजकर हा सोमकार, पट्टे बापू तिच्या चिमाजी पट्टे बापू ही त्या काळात शिवासंभा कोल्हापूर तर
तातोबा, पठ्ठेबापूराव समकाल, इकडं शिवासंबा कोल्हापूर. हां, एकोणीसशे पाच नंतर ती परंपरा तीस सालापर्यंत.
तीस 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 पाच सात सालापर्यंत मग ती परंपरा चालू चालू झाली.
हम्म.
पुन्हा बाबाजींच्या गाण्याचे पटशिष्य बापूराव शिरढोणकर, ते शिरढोणकर बापूरावनी सुद्धा बाबाजीचंच गाणं गायलं तुऱ्याचं, तो तमाशा चालू झाला.
हां, हो,
पुन्हा रामा चोकाकर, तो एकटाच होता पण माणसं जमवून तमाशा करायचा छंद होता त्याला.
हां, हो, हां
त्यावेळेला चंदूलाल वसगडेकर म्हणून त्यांच्या तमाशात यायचा.
हां,
हा चोकाकला तमाशा फड चालू झाला तो बाबाजींच्या शिष्याचा.
खरंय.
पुन्हा चंदूलाल वसगडेकरांनी तमाशा फड काढला, तो बाबाजींच्या शिष्य म्हणूनच तो फड काढला. आणि तिसरा फड त्या भागातला म्हटल्यावर तातोबा सावळजकर, तो सगळं बाबाजीचं गाणं म्हणत होता.
हो,
तातोबा सावळजकरानं तुका सावळ सांगावकर, त्या तुका सांगावकरानं तमाशा फड काढला, तो बाबाजीचा.
हम्म.
असंही तमाशा फड चालू झालं. पुन्हा रत्नागिरी जिल्ह्यातसुद्धा बाबाजींचं बेदिक प्रसिद्ध झालं. बाबाजी बेदिक बी गायचे, तमाशे बी करायचे.
खूप सुंदर बापू.
त्यावेळेला
ज्या काळात एकोणीसाव्या शतकामध्ये भेदिक तमाशा होता, म्हणजे भेदिक तसं शंभूराजू, त्याच्या अगोदर शाहीर हैबती ह्यांच्या अगदी सोळा सतरापासून वडवान शिरण नागेश याच्यापासून भेदिक परंपरा सुरू होती. पण खरा ढोलकी फडाचा जो तमाशा आहे तो पट्टी बापूरावांच्या अगोदर एक तीस पस्तीस वर्ष की जो निघाला तो उमाजी कांबळे आणि बाबाजी साठे पेडकर यांच्या रूपातून, लक्षात आलं. आणि तो महाराष्ट्रातला पहिला मोहनाबट्टा वग पण झाला आणि ढोलकी फडाचा तमाशा निघाला.
हा नाही,
त्यावेळेला स्त्रिया नव्हत्या, नाचे होते, पण प्रत्यक्ष छक्कड गायची, ढोलकी वापरायला सुरू केली आणि त्यामुळे त्याला रूप कसं आलं, रंगीत आलं, ढोलकीचा तमाशा तयार झाला. आणि त्याची परंपरा तुम्ही बाबाजी साठेंची सांगताय, खूप सुंदर. आता बाबाजी साठेंची परंपरा नंतर त्यांचा मुलगानं पण काही वर्ष चंद्रू साठेनं चालवली म्हणतात.
चंद्रून नाही चालवली, त्यांच्या चुलत भावाने चालवली.
हां, बर
शिवाजी मैदूर, शंकर साठे,
बर. मग बाबाजी नंतर किती वर्ष पेडमध्ये कार्यक्रम तमाशा होता आतापर्यंत, तुमच्यापर्यंत?
तो आतापर्यंत आहे, माझ्यापर्यंत आहे.
बर.
आधी मातंग समाजात तमाशा झाला सुरुवात शिवमय
पण मधल्या काळात त्यांच्याकडे नव्हत्या, पन्नास सालानंतर त्यांच्यात नव्हतं पड, पेडला नव्हता पड.
नव्हता त्याच्या अगोदर.
हां, त्याच्या अगोदर होता. बाबाजीच्या नंतर एक पाच पन्नास दहा वीस वर्ष चालला, पाच पन्नास वर्ष, पुन्हा नंतर नव्हता मध्ये, स्वातंत्र्यानंतर नव्हता पड पेडला.
मग नाही, मग ती पहिली जुनी माणसं सगळी संपली आणि मग तमाशा पण मी चालू केला.
हां हां हो. तर खूप सुंदर.
पण ते
थांबा की महाराष्ट्रातला हा सगळा लोकनाट्य तमाशा जो उदयास आला तो सांगली जिल्ह्यातल्या पेडजवळच्या या पेड गावामध्ये आणि डोंगराच्या कुशीत असलेलं पेड आणि मोराळे हे गाव आणि इथलं भेदिक जे तुऱ्याचं गाणं होतं ते महाराष्ट्रामध्ये भेदिकेच्या रूपानं तर गेलंच, पण लोकनाट्य तमाशावर त्याच्यातून उभा राहिला आणि रंगीत तमाशावर आला, ढोलकी आली, नाचे आले, त्यानंतर सोंगाड्या आला आणि जो पेशव्यांच्या काळात शाहीर तमाशा फड होता की जो परशुरामाचा, त्याच्या धर्तीवरचा तमाशा फड तयार झालेला होता तो.
हां.
आणि खूप सुंदर तुम्ही बापू सांगताय, तुमच्याशी आणखी आपण संवाद साधायचा आहे पुढच्या भागात.